नंदिनी एक राजनंदिनी ती दोन मिनिटं आपलं मनोगत तुम्हा सर्वांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करते राजनंदिनी पडळकर बरोबर ना छान शुभेच्छा बोल बेटा करने वालों की कभी हार नहीं होती यह महाराष्ट्र राज्य मत प्रवासाला तंत तंत लागू पडते जे अशक्य वाढ धन्यवाद राजनंदिनी पडळकर राजनंदिनी विठ्ठल पडर धन्यवाद अतिशय चांगल्या प्रकारचे परखड विचार या बालिकेने या ठिकाणी व्यक्त केले त्यांनी यानंतर विनंती करतोय